अय दाजी, आता काय तुमचं टकोर काय मस्त बिस्तक फिरलं बिरलं काय? काय डोक्यात चक्रम झाला हो तुम्ही? हा, त्यांनी हिची साईड घ्यायला काय नेहीने काय काजू बदाम खाऊ घातले का तुम्हाला? आता सगळी उठली आणि तुम्ही आला होय मध्ये आता. हा, तर माझ्या बहिणीला जर काय म्हणला ना तर तुमचं काय खरं नाही. नीट नीट राहा नीट. तायडीला काय म्हणू नका, आता सांगतोय. तुमचा काय संबंध नाही ह्याच्यात. तुम्ही काय सुद्धा बोलू नका एक शब्दान सुद्धा. नाही तुमच्याकडे जर वारा फिरला ना तुम्हाला पळा बिळायचं कळायचं नाही कुठं सुद्धा बघा. आता सांगतोय मराठीमध्ये.
हा.
आणि हे अजून अं, डोकं खायला माझं गरम काय काय कायच आहे मग?
अ, ऐका तुम्ही ऐका, मी मी चुकली नाही. का- का- आता मेहुणीची बाजू तुम्हाला कशी आली हो लगेचच?
मग ती बारकी लाडकी मेहुणी आहे. हा? मग तिला सांगाय समजून.
लाडकी मेहुणी आहे तुमची लगेच. अगं बाय बाय.
आणि ती तुमची लाडकी मेवणी तुमच्या खिशात घालून ठेवा, ती आम्हाला सांगू ना तसं काय. हा, लाडकी मेवणी म्हणजे इतक्या दिवस नव्हती लाडकी म्हणून, आता कुठं म्हणजे आली उठून मध्ये लाडकी बहिणी? हा, लाडकी मेवणी जावा तिच्या घरी जाऊन राहा तिकडं. लाडकी लाडकी लागल्या करायला इथं आम्ही काय तुमचं दुश्मन पण आहे वय त्याला लाडकं लाडकं करायला लागला हो. हा, तुमच्या बायकोला शिवाय देते, रुपये रुपये म्हणते, आणि तुम्हाला तिचा पुळका आला काय? हा, जरा गणेश हुकलं काय? ती बहीण तुम्हाला द्यायची होती, ही बहीण तिकडे द्यायची होती, असं उलट सुलट करायचं होतं काय? लय लाडकी मेवणी लागली तुम्हाला माया यायला. काय बी बरगडा लागला हो काय टकुरं फिरले होनी.
अगं काहीतरी करायचं आणि काहीतरी अक्कल. मग तू तर मोठी होती ना.
मी मोठी होती की मग मी समजूनच घेतलं होतं की मग आजपर्यंत.
मग मग कशाला मग तिथे गेलती तोंड घेऊन?
मग माझ्या भावाला मारलं म्हणजे मला राग येणार.
तोंड घेऊन कशाला जायचं का तो?
तोंड घेऊन जायचं म्हणजे.
माझ्या बहिणीची अक्कल काढू नका, तुम्हाला सांगतोय. बहिणीला ओरडू नका, नीट मराठी सांगतोय. बहिणीच्या ओरडू नका, नादी लागू नका तिच्या. तिची तब्येत बघून तिच्या नादी लागा. तिनं त्या निहिरा आधी धुलंय, तुमच्या नादी लागून तुम्हाला मारायला बघा ती. शिस्तीत राहा, लय डेंजर आहे ती. हा, मला मारलेल्या बहिणीला बदला कसा घेतला माहित आहे ना तिनं? हा हा, लय डेंजर. परत तुम्हाला गे आधी तुमच्या डोक्यावर केस नाही, ती हाणून हाणून हाय ती बी जातील. लय मोठी बहीण डेंजर आहे. तुम्हाला जे काय बोलायचं ना ती मला बोला, मला फोन करा, आपण बातचीत करू. पण तिच्या नादी लागू नका. तुम्ही कामावर जावा, कुठं दिलेलं जावा, पाकिस्तानला जावा, काझाकिस्तानला जावा, आम्हाला काय माहित नाही. पण हिला काय बोलू नका. हा, आता ओरडला ते ओरडाव, परत पुढे व्हिडिओमध्ये कुठल्या ओरडला दिसणार पाहिजे. नाहीतर का नाही मी तर मारू शकत नाही, तुम्हाला माहिती आहे सगळ्याला काय मीच मार खातोय, पण अं, बहीण तर मारू शकते ना तुम्हाला. हा, लय बेकार बेकार विषय आहे आपल्याकडं. हां, तर त्याच्यामुळं माझी बायको पहिली तिच्याच बाजून होती, पण तिला कळलं ना तिची कारस्थान कशी आहे ती. तिची कारस्थान कळलं ती कशी सगळी आपली बाजून झाली. तसं तुम्हाला अजून तिनं अजून घाट घाट का पाणी पिके आहे हो. हां, मग ती तुम्हाला तुम्हाला पाणी पाहिजे ना कुठल्या घाटात या का, मग तुम्ही म्हणता ना बाबा मेहुणे का मेहुणा ही असला मोठा. तर त्याच्यामुळे तिच्या नादी लागू ना. तुम्ही अजून काहीच काडी मात्र तिला ओळखलं नाही, आम्ही सगळ्यांनी तिला ओळखलंय. मी तरी व्हिडिओ करायच्या आधी तिला ओळखलं होतं, पण तुम्हाला अजून माहीत नाही, चांगलं ओळखलं नाही. तुम्हाला वाटतं मेहुणी म्हणजे मेहुणी, मेहुणी माझी मेहुणी, अर्धी मेहुणी. तसं नाही, अर्धी तुम्हाला गिळल्यावर कळलं मग तशी आहे. परत तिच्या विरोधात बोलताल, पण त्यावेळेस सगळं टाइम जिकडे तिकडे चाललं असणार आहे. त्याच्यामुळे आता सावध व्हा.
ते तुम तुम्ही तिच्या बाजून व्हा, म्हणजे तिरगी मिरगी लागला का करायला इथले दोघं गेमा अरे पंची. हा गपची बायको सांभाळा की जे हाय ती. हा हा त्यामुळे वेळ आहे, सावध राहावा. माझ्या बहिणीला ओरडू नका, नाहीतर परत माझं मस्तक फिरलं ना काय खरं नाही बघा. त्यामुळे ही आपलं प्रेमानं सांगतोय. तुम्ही म्हणताल परत दम टाकायला काय ना असं करायला काय मोठ्या माणसाला. मला चांगलं कळतंय मोठ्या माणसाला कसं बोलायचं जेवती, त्यामुळे तिला बोलू तसं मी. त्यामुळे तुम्हाला काय मी दम बिम टाकत नाही, प्रेमानं सांगालोय. पण कसं आहे आता भांडणाचा व्हिडिओ म्हणल्यावर भांडणात केलं पाहिजे का नाही सांगा बरं. हां, त्यामुळे तुम्हाला सावध करतोय, तिच्या नादी लागू नका अजिबात पण. की डायरेक्ट तिथनं बहीण उचलणार आणि इकडे घरी आणून ठेवणार आहे. बसा मग थापत बसा एकटेच भाकरी माय लेकरं, मला काय सांगू नका. आले मग आठ पंधरा दिवस तिकडे माघारी पाठवणार नाही जरा सुद्धा. मग म्हणताल बरोबर लागा वर्ग त्या ब- मिळवणी साडी घेतली, माझ्या संसारात काडी पेटली, अमुक झालं तमुक झालं. त्यामुळे म्हणतो सावध व्हा आणि परत बहिणीच्या विरोधात काय बोलू नका आणि त्याला दम बिम टाकू नका तसला. ह्या करते अक्कल गेली कुठं शेणखाय गेली, अमुक झालं तमुक झालं, तसली बडबड करू नका अजिबात सुद्धा. आणि मला रागाला घालू नका उगं, नाही तर बहीण उचलून आणतो का इकडे तू माझ्या माझ्या घरी पास तुम्ही तसं तिकडे संसार करा, तिकडे जाऊन मिळून या घरीच, काय सांगू नका मला.